एका एकर जागेमध्ये खुर्चीवर किती लोक बसतात? आता एक एकर म्हणजे चाळीस गुंठे आणि चाळीस गुंठे म्हणजे त्रेचाळीस हजार पाचशे साठ चौरस फूट. आता एक गुंठा हा तेहतीस बाय तेहतीसचा असतो, जे तेहतीस गुणिले तेहतीस is equal to एक हजार एकोणनव्वद चौरस फूट. आता एक हजार एकोणनव्वद चौरस फूट गुणिले चाळीस म्हणजे ते त्रेचाळीस हजार पाचशे साठ चौरस फूट ही एका एकरची जागा येते. आता एका एकरमध्ये जर त्रेचाळीस हजार पाचशे साठ फूट जागा आहे तर त्या जागेमध्ये किती लोक बसतील? तर एका माणसाला खुर्चीवर साधारणतः सहा फूट जागा लागते. ते दीड बाय दोनची खुर्ची असते, दोन फूट जागा एक आरामात बसायला असते आणि अंतर एक फुटाला ठेवायला लागतं. म्हणजे साधारणतः अंदाजे ही सहा फूट जागा ही एका माणसाला लागते. आता आपण जर बघितलं की त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागिले सहा जर केले तर सात हजार दोनशे साठ ही संख्या येते. म्हणजे एका एकरमध्ये साधारणतः सात हजार दोनशे साठ लोक बसू शकतात.